आम्ही अभिमानाने सादर करतोय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम स्किल इंडिया डिजिटल हब सिद्ध. एन एस डी सीने तयार केलेलं हे अत्याधुनिक डिजिटल संकेतस्थळ आता आपल्या मराठी भाषेत उपलब्ध आहे. मराठी भाषिक तरुणांना कौशल्य विकासाच्या संधी, करिअर मार्गदर्शन व देश विदेशातील रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सिद्ध हे महत्त्वाचं माध्यम ठरेल. सिद्ध वर तुम्हाला मिळतील सात हजारापेक्षा जास्त कौशल्य विकास अभ्यासक्रम, तुमच्या प्रोफाईल व तुमच्या गरजेनुसार तयार केलेल्या ए आय आधारित शिफारसी, पाच लाखाहून अधिक अप्रेंटिसशिप, शिकाऊ उमेदवारितेच्या संधी, एक अत्याधुनिक शिक्षण व्यवस्थापन प्रणाली आणि जवळच्या कौशल्य केंद्राचा शोध घेण्यासाठी स्किल इंडिया मॅप. सिद्ध, जिथून तुम्ही सरकारी योजना आणि उपक्रमांचा सहजपणे लाभ घेऊ शकता. महाराष्ट्राच्या तरुणाईच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी आणि त्यांना भविष्यासाठी सक्षम करण्यासाठी सिद्ध मोलाची भूमिका बजावणार आहे. तर मग आता तुमचं कौशल्य वाढवण्याची संधी सिद्धद्वारे, कधीही कुठेही.